ठेवायचे न ठेवायचे.
आपला पहिला विषय आहे की या ह्याच्यामध्ये शिवोनी प्रत्येक पंचायत समितीमध्ये स्वतंत्र बैठक घ्यावी, रोजगार सेवकांना त्यामध्ये बोलावं, ती सगळी यंत्रणा बोलावी. आता पण आपण बिलकुल पंचायत समिती लेवलला जाऊन आपण BDOला जबाबदारी द्यावी आणि जशी आता खूप मोठी घरकुलाची संख्या आपल्याकडे येते, याच्यामध्ये त्याच्यात 100% पैसे त्या मनरेगाचे मिळाले पाहिजेत याची व्यवस्था आपल्याला करायला लागेल.
हो. नक्की.
हा विषय आजच्या बैठकीतला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे.
येस.
मनरेगाचे पैसे लोकांना, लाभार्थींना मिळाले पाहिजे, त्याच्यासाठी जी तयारी करायला लागेल ती डे फर्स्ट करा.
लोकांना भेटलं पाहिजे.
आता नवीन घरकुला मान्यता आपण देतोय, पहिल्या दिवसापासून मस्टर लिहायला चालू करा. बाहेरच्या माणसाचं मस्टर लिहायची आवश्यकता नाही, कारण आपल्याला घरातली 3-4 माणसं त्यांच्या आहेत, कुटुंबातली 4 माणसं आहेत, त्यांचं मस्टर जर प्रॉपर लिहिलं, पुन्हा कुणाच्या दुसऱ्याच्या नावावर लिहिलं, त्यांना पैसे दिले नाही आणि पैसे दिले नाही, असला विषय व्हायचं कारण नाही.
जॉब कार्ड हिशोबानंच आपल्याला.